मित्रांनो, सकाळचे 9 वाजले होते. शहरी भागातल्या एका जुन्या शांत इमारतीमध्ये एक विचित्र शांतता पसरली होती. ही शांतता नेहमीच्या सकाळच्या गडबडीहून वेगळी आणि जीवघेणी होती. नितीन, वय 35, एका खाजगी कंपनीत काम करणारा साधा माणूस. काही महिन्यांपासून त्याची पत्नी श्रद्धा, वय 30, ही अत्यंत तणावात होती. घरगुती वाद, आर्थिक ओढाताण आणि सासरी होणारा त्रास यांमुळे तो पूर्णतः खचून गेली होती. नितीनला वाटायचे की तो परिस्थिती हाताळू शकतो, पण त्यांनी कधीही तिच्या मनातील वादळाची तीव्रता ओळखली नाही. आज नितीन कामावर जाण्यासाठी तयार होत असताना त्याला स्वयंपाकघरात काहीतरी वेगळं दिसले. श्रद्धा, तिने टोकाचा निर्णय घेतला होता. नितीनच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचे मन सुन्न झाले. पण त्याचवेळी त्याला बाजूच्या खोलीतून एक हळूवार दबलेला आवाज ऐकू आला. तो आवाज होता त्यांच्या 5 वर्षांच्या मुलाचा, शौर्यचा. शौर्य शांतपणे बेडवर बसला होता. त्याच्या एका हातात त्याची आवडती खेळण्यातली कार होती आणि दुसऱ्या हातात एक पिवळा कागद. नितीनने हंबरडा आवरून धावत जाऊन शौर्याला जवळ घेतले. त्याला वाटले शौर्याला काहीही कळले नसावे, तो फक्त आईची वाट बघत असेल. पण शौर्याने आपले छोटेसे डोके वर केले आणि पिवळा कागद नितीनच्या हातात दिला. ती श्रद्धाने लिहिलेली चिठ्ठी होती. प्रिय नितीन आणि माझ्या बाळा शौर्य, मला माफ करा. मी खूप थकून गेले आहे. हे जग, या अडचणी आता माझ्याकडून सहन होत नाहीयेत. हा निर्णय किती चुकीचा आहे हे मला कळतंय, पण माझ्याकडे आता दुसरी वाट उरली नाही. शौर्य, माझ्या राजा, तुझी आई खूप कमकुवत ठरली, पण तू खूप धाडसी आहेस. तू आजारी पडू नकोस. बाबांचं ऐक. मला माहिती आहे, मी तुला आता दूध पाजायला किंवा तुझ्या शाळेच्या गोष्टी ऐकायला किंवा रात्री तुझ्या मांडीवर डोक्यावर हात ठेवायला नसेल, पण मी कायम तुझ्या सोबत असेन. नितीन, शौर्यला एक चांगली आई मिळाली नाही, पण तू त्याला एक चांगला बाप नक्की दे. त्याला सांग, मी नेहमी त्याला बघत असेन. पुन्हा एकदा माफ करा. तुमची दुःखी श्रद्धा. बाळाचे निरागस प्रश्न. नितीनच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत होता. त्याने त्या चिठ्ठीचा चोळामोळा केला, पण त्याचवेळी शौर्यने निरागसपणे विचारले, बाबा, मम्मी आज शाळेत का नाही आली? तिने आज मला गोष्टी का नाही सांगितल्या? ती खूप थंडीत होती म्हणून ती शांतपणे झोपली आहे का? शौर्यचा तो प्रश्न ऐकून नितीनला प्रचंड मोठा धक्का बसला. श्रद्धाने काल रात्री, कदाचित शेवटच्या क्षणी, आपल्या मुलाला दूध पाजले होते. टोकाचा निर्णय घेण्यापूर्वीही तिची आई जागी झाली होती. तिला दुःख होते, त्रास होता, पण तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत मुलाची भूक तिला विसरता आली नव्हती.
आई मरणाच्या दारात असतानाही आपल्या बाळाला उपाशी राहू देत नाही. हा विचार नितीनच्या मनात खोलवर रुजला. त्याला जाणवले की फक्त पत्नी म्हणून नाही, तर एक आई म्हणूनही श्रद्धाने किती मोठा त्याग केला होता. ती चिठ्ठी फाटली असली तरी त्यातील "बाळाला चांगली आई मिळाली नाही, पण तू त्याला एक चांगला बाप नक्की दे" हे वाक्य नितीनच्या मनात कायमचे कोरले गेले.
नितीनने त्याच क्षणी निश्चय केला, तो शौर्यासाठी आता आई आणि वडील दोन्ही असेल. त्याने समाजातील या समस्येकडे वेगळ्या दृष्टीने बघायला सुरुवात केली. त्याने शौर्याला घट्ट मिठी मारली आणि मनातल्या मनात श्रद्धाला वचन दिले. श्रद्धा, तू मायेचा सांगावा देऊन गेलीस. मी वचन देतो, मी शौर्याला कधीही पोरकं होऊ देणार नाही आणि इतर कोणावरही अशी वेळ येऊ नये म्हणून मी आता समाजासाठी काहीतरी नक्की करेन. नितीनने शौर्याला जवळ घेतले आणि त्याला शांतपणे समजावले, बाळा, आई आता आपल्यापासून दूर आकाशातल्या चांदण्यांमध्ये गेली आहे, पण ती नेहमी आपल्याकडे बघत राहील. पण नितीनच्या मनात विचारांचे मोठे वादळ उठले होते. श्रद्धाने टोकाचा निर्णय घेण्यापूर्वीच्या क्षणांची त्याला आठवण झाली. आर्थिक ओढाताण आणि सासरी होणारा त्रास हे कारण तिने चिठ्ठीत दिले होते. पण नितीनला माहीत होते की तो तिच्या वेदनांची तीव्रता कधीच समजू शकला नाही. तो नेहमी कामात व्यस्त राहिला आणि परिस्थिती सुधारेल या भ्रमात राहिला. त्याने तिच्या मनातील Depression नावाच्या अदृश्य शत्रूला कधीच ओळखले नाही. त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि आज त्याची किंमत त्याला चुकवावी लागली होती. नितीनला स्वतःची जाणीव झाली. माझ्या निष्काळजीपणामुळे मी तिला गमावलं. नितीनच्या डोक्यात हा विचार वारंवार येत होता. पण त्याचवेळी त्याला शौर्याच्या चेहऱ्याकडे पाहून एक नवीन ऊर्जा मिळाली. श्रद्धाची शेवटची कृती, आपल्या बाळाला भरवणे, ही फक्त एक कृती नव्हती, तो नितीनसाठी एक आदेश होता. पुढील काही दिवस नितीनसाठी कसोटीचे होते. एका बाजूला पत्नी गमावल्याचे दुःख आणि दुसऱ्या बाजूला 5 वर्षांच्या मुलाला सांभाळण्याची जबाबदारी. पण नितीनने खचून न जाता श्रद्धाच्या अंतिम शब्दांवर लक्ष केंद्रित केले. तू त्याला एक चांगला बाप नक्की दे. नितीनने कामातून सुट्टी घेतली. त्याने शौर्यासाठी आई आणि वडील दोन्ही भूमिका साकारायला सुरुवात केली. तो स्वतःच्या हाताने जेवण भरवायचा, गोष्टी सांगायचा, शाळेत घेऊन जायचा आणि रात्री त्याला कुशीत घेऊन झोपायचा. हळूहळू शौर्याच्या निरागसतेने नितीनच्या मनातील जखमा भरायला सुरुवात केली. पण नितीनला आठवण झाली, आपल्या समाजात श्रद्धासारख्या अशा कितीतरी स्त्रिया असतील ज्या मानसिक आणि भावनिक संघर्षातून जात असतील, पण त्याबद्दल बोलू शकत नसतील. नितीनला कथेला एक अर्थ द्यायचा होता. श्रद्धाचे बलिदान वाया जाऊ द्यायचे नव्हते. त्याने निश्चय केला. नितीनने आपली खाजगी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. त्याने श्रद्धाच्या नावाने मायेचा सांगावा नावाचे एक छोटासे सल्ला आणि मदत केंद्र म्हणजे काउन्सिलिंग अँड सपोर्ट सेंटर सुरू केले. ज्या स्त्रिया घरगुती हिंसा, आर्थिक ताण किंवा मानसिक तणावामुळे Depression आणि आत्महत्येचे विचार अनुभवत आहेत, त्यांना मानसिक आधार आणि मोफत सल्ला देणे.
नितीनने काही समुपदेशकांची मदत घेतली आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याने स्वतःच्या अनुभवाचा वापर केला. पहिला महिना कठीण होता, पण जेव्हा एका महिलेने नितीनच्या केंद्रात येऊन "माझ्याकडेही श्रद्धासारखाच विचार होता, पण तुमच्याशी बोलून मला जगण्याची नवी प्रेरणा मिळाली" असे सांगितले, तेव्हा नितीनच्या डोळ्यात आनंदाश्रू आले.
आज नितीन आणि शौर्याचे आयुष्य पूर्णपणे बदलले होते. शौर्य आता मोठा झाला होता. त्याला आईची आठवण यायची, पण त्याला माहीत होतं की त्याचे बाबा एक सुपरहिरो आहेत. नितीनने श्रद्धाच्या शेवटच्या चिठ्ठीतील "बाळाला चांगली आई मिळाली नाही" हे वाक्य मिटवून "पण तू त्याला एक चांगला बाप नक्की दे" या वाक्याला फ्रेम करून आपल्या केंद्रात लावले होते. नितीनचा संदेश स्पष्ट होता. शारीरिक वेदना दिसते, पण मानसिक वेदना दिसत नाही. तुमच्या घरातील व्यक्ती जर तणावात असेल तर परिस्थिती बदलेल म्हणून वाट बघू नका, लगेच मदत करा. तुमच्या मायेचा एक शब्द, एक आधार एखाद्याचा जीव वाचवू शकतो. श्रद्धाने मला मायेचा सांगावा दिला आणि आता मी तो सांगावा संपूर्ण समाजापर्यंत पोहोचवत आहे. मायेचा सांगावा फाउंडेशन आता शहराच्या कानाकोपऱ्यात पोहोचले होते. हजारो स्त्रियांचा आधार बनले होते. नितीनने सिद्ध केले की आयुष्यात आलेल्या सर्वात मोठ्या दुःखाला आपण प्रेरणा आणि सामाजिक बदलाचे साधन बनवू शकतो. काळ पुढे सरकला होता. नितीनने 10 वर्षांपूर्वी सुरू केलेले मायेचा सांगावा हे लहानसे समुपदेशन केंद्र, काउन्सेलिंग सेंटर, आता महाराष्ट्रातील मानसिक आरोग्य आणि महिला सक्षमीकरणाचे एक मोठे नेटवर्क बनले होते. त्याला अनेक सामाजिक कार्यकर्त्यांची, समुपदेशकांची आणि स्वयंसेवकांची साथ मिळाली होती. मायेचा सांगावा नावाचे संकेतस्थळ, वेबसाईट आणि 24 तास हेल्पलाईन सुरू झाली होती. नितीन आता नितीन सर म्हणून ओळखला जात होता. त्यांनी केवळ समुपदेशनच नाही, तर आर्थिक ताण असलेल्या महिलांसाठी लघुउद्योगांचे प्रशिक्षण आणि सासरी त्रास सहन करणाऱ्यांसाठी कायदेशीर मदतही सुरू केली. शौर्य आता 17 वर्षांचा तरुण झाला होता. त्याला आईची धुसर आठवण होती, पण वडिलांनी सांगितलेली "आईने मरणाच्या दारातही पाजलेले दूध" ही गोष्ट त्याच्या मनात खोलवर रुजली होती. शौर्यने आपल्या आईच्या स्मृतीला आधुनिक रूप दिले. त्याने मायेचा सांगावाच्या संकेतस्थळाचे आणि सोशल मीडियाचे काम स्वतःच्या हातात घेतले. त्याने एक उपक्रम सुरू केला, एक आधार कथा म्हणजे वन सपोर्ट स्टोरी. यामध्ये मायेचा सांगावामुळे ज्या महिलांचे जीवन बदलले त्यांच्या लहान अज्ञात कथा म्हणजे गोपनीयता राखून तो दररोज सोशल मीडियावर प्रकाशित करायचा.
या कथा वाचून हजारो महिलांना धीर मिळाला. शौर्यच्या या प्रयत्नांमुळे मायेचा सांगावा ही संस्था केवळ गरजूंसाठी नव्हे, तर इतरांना आधार देण्याची इच्छा असलेल्यांसाठी एक व्यासपीठ बनली. नितीनला वाटले की शौर्यमध्ये आईची ती काळजी घेण्याची आणि प्रेम देण्याची भावना उतरली आहे.
एकदा नितीन मायेचा सांगावाच्या राज्यस्तरीय परिषदेत बोलत होता. व्यासपीठावर त्याने आपली आणि श्रद्धाची कथा पुन्हा एकदा सांगण्यास सुरुवात केली. पण समोर बसलेल्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने, ज्याला मानसिक आरोग्याच्या विषयावर फारसा संवेदनशील नव्हता, जाहीरपणे प्रश्न विचारला, मिस्टर नितीन, तुमची कथा हृदयद्रावक आहे, पण ती तुमची खाजगी गोष्ट आहे. तुमच्या एका चुकीमुळे तुमचा संसार तुटला. तुमचा हा मायेचा सांगावा हा केवळ तुमच्या गिल्ट मधून जन्मलेला प्रकल्प आहे. तुम्ही तुमच्या वैयक्तिक अपयशाचे उदात्तीकरण करत आहात. सभागृहात शांतता पसरली. नितीनकडे बघून सर्वांना वाटले, आता तो खचून जाईल. नितीन शांतपणे उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर दुःख नव्हते, तर एक शांत, आत्मविश्वासपूर्ण तेज होते. त्याने मायक्रोफोन हातात घेतला आणि अत्यंत नम्रपणे पण ठामपणे उत्तर दिले, तुमचा प्रश्न योग्य आहे. माझी कथा खाजगी होती, पण श्रद्धाचा निर्णय हा सार्वजनिक समस्येचा परिणाम होता. होय, माझ्या निष्काळजीपणामुळे माझा संसार तुटला. मी माझ्या पत्नीला गमावले. मी माझ्या अपयशाची जबाबदारी आजन्म स्वीकारतो. पण मित्रांनो, माझ्या अपयशाचे दुःख घेऊन मी एकटा बसू शकलो असतो किंवा मी माझ्या अपयशाला बदला घेऊन प्रेरणा बनवली असते. गिल्ट मुळे माणूस थांबतो, पण जबाबदारीची जाणीव त्याला लढायला शिकवते. माझा मायेचा सांगावा हा गिल्टचा प्रकल्प नाही, तर माझ्या आईच्या म्हणजेच श्रद्धाच्या शेवटच्या कृतीतून मिळालेला वसा आहे. ज्या आईने शेवटच्या श्वासापूर्वीही आपल्या बाळाला उपाशी ठेवले नाही, तिचे प्रेम केवळ माझ्या शौर्यासाठी नव्हते. ते प्रेम एका आईचे संपूर्ण मानवतेवरील प्रेम होते. नितीनचा आवाज सभागृहात घुमत होता. श्रद्धासारख्या स्त्रिया आत्महत्या करत नाहीत, तर त्यांची आशा आणि आधाराची गरज मरते. मायेचा सांगावा फक्त समुपदेशन देत नाही, तर आम्ही हरवलेली आशा परत देतो. आम्ही लोकांना सांगतो की एकटे राहू नका आणि ऐका. बोलक्या व्यक्तीचे नाही, तर शांत बसलेल्या व्यक्तीचे दुःख ऐका. टाळ्यांचा गडगडाट झाला. विरोध करणारा माणूसही उठून उभा राहिला आणि त्याने नितीनला सलाम केला. आज नितीन आणि शौर्याच्या घरी दररोज एक नवीन पहाट उगवते. शौर्य कॉलेजमध्ये गेला आहे, पण आजही तो आपल्या वडिलांच्या कामात पूर्ण वेळ मदत करतो. एका मुलाखतीत नितीनला विचारले गेले, तुमच्या संस्थेचे सर्वात मोठे यश काय आहे? नितीन हसून म्हणाला, आमचे सर्वात मोठे यश हे आहे की माझ्या पत्नीच्या टोकाच्या निर्णयाने मला जे दुःख दिले, तेच दुःख आज लाखो कुटुंबांना एकत्रित ठेवणारे सर्वात मोठे प्रेरणा स्रोत बनले आहे.
मायेचा सांगावा हे एक सत्य आहे. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी वेदना तुम्ही दुसऱ्यासाठी सर्वात मोठी शक्ती बनवू शकता. फक्त वेदना तिथेच थांबवू नका, तिला बाहेर पडण्याचा, चांगुलपणा करण्याचा मार्ग द्या. कथेचा अंतिम आणि सर्वात मोठा संदेश: आई मरणाच्या दारात असतानाही बाळाला उपाशी राहू देत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यातील कोणतीही भीषण समस्या तुम्हाला माणुसकीच्या तुमच्या अंतिम कर्तव्यापासून विचलित करू शकत नाही. आपली दुःखे हीच आपली प्रेरणा आणि इतरांसाठी आशेचा किरण बनू शकतात. मित्रांनो, अशाच नवनवीन कथेसाठी vikky katha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच प्रेरणादायी शॉर्ट्स पाहण्यासाठी आमचे vikky katha channel पाहायला विसरू नका. धन्यवाद.